बिबट्यांचा मानवी वस्तीमधील वावर आणि त्यामुळे होणारे हल्ले ही एक गंभीर समस्या बनली आहे. पूर्वी बिबट्या फक्त जंगलांमध्ये आढळत असत, पण आता शेती व गावांच्या आसपासच्या भागातही बिबट्या दिसून येत आहेत. त्यामुळे आपला बिबट्याशी कधीही सामना होऊ शकतो. तेव्हा अचानक बिबट्या समोर आल्यास काय करावे, स्वतःच्या रक्षणासाठी काय उपाययोजना कराव्यात, याबाबतची माहिती आज आपण घेणार आहोत. बिबट्याला इंग्रजीमध्ये leopard म्हणतात. त्याचे वैज्ञानिक नाव आहे पॅन्थेरा पार्डस. बिबट्याला बिबळ्या किंवा वाघरू पण म्हणतात, तर हिंदीमध्ये तेंदुआ म्हणतात. बिबट्या हा पॅन्थेरा वर्गातील व मार्जार प्रजातीमधील मोठा जंगली हिंस्र प्राणी आहे. मार्जार प्रजातीमध्ये बिबट्या, सिंह, वाघ, हिमबिबट्या, जगवार इत्यादी मोठ्या आकाराच्या प्राण्यांचा समावेश होतो. यामध्ये बिबट्या हा आकाराने सर्वात लहान असतो, तर चित्ता व प्युमा हे मार्जार प्रजातीमधील मध्यम आकाराचे प्राणी आहेत. बिबट्याच्या अंगावरील केस फिकट पिवळसर ते गडद सोनेरी रंगाचे असतात व त्यावर गुलाबाच्या आकाराचे गडद ठिपके असतात. बिबट्याची लांबी तीन ते सहा फूट व खांद्याची उंची दोन फूट ते दोन फूट चार इंच असते. नर बिबट्याचे वजन तीस पॉईंट नऊ किलोग्रॅम ते बहात्तर किलोग्रॅम असते, तर मादी बिबट्याचे वजन साडेवीस किलोग्रॅम ते त्रेचाळीस किलोग्रॅम असते. बिबट्या मुख्यतः जंगल, गवताळ प्रदेश आणि डोंगराळ भागांमध्ये आढळतो. बिबट्या सहसा एकटाच राहतो, तो समूहाने राहत नाही. बिबट्या स्वभावतः शांत असतो. तो माणसांपासून शक्यतो दूर राहतो. बिबट्या अत्यंत चपळ व बलवान असतो. बिबट्या रात्रीच्या वेळी अधिक सक्रिय असतो. त्याला कमी प्रकाशातही स्पष्ट दिसते. बिबट्या सहसा आपल्यापेक्षा आकाराने लहान भक्ष्यांची शिकार करतो. बिबट्या हा निशाचर प्राणी आहे. तो बहुधा संध्याकाळी, रात्री किंवा पहाटे शिकार करतो. बिबट्या हरिण प्रकारातील प्राणी जसे सांबर, चितळ, भेकर, काळवीट तसेच जंगली डुक्कर, रानमांजर, वानर, ससा, साप, मुंगूस, उंदीर, साळींदर, मोर व इतर पक्ष्यांची शिकार करतो. बिबट्या क्वचितच नीलगाय आणि रानम्हशींसारख्या मोठ्या प्राण्यांची शिकार करतो. बिबट्या झाडावर सहज चढतो. कित्येकदा तो आपली शिकार झाडावर घेऊन जातो. जंगलतोड आणि शहरीकरणामुळे बिबट्यांचे निवासस्थान नष्ट होत आहेत. त्यामुळे खाद्याच्या शोधात ते मानवी वस्तीजवळ येतात. बिबट्यांना पाळीव प्राणी जसे कुत्रे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या इत्यादींचे शिकार करणे सोपे जाते. ते काही वेळा गाय व म्हशींवरही हल्ला करतात. पाण्याच्या शोधातही बिबट्या मानवी वस्तींजवळ येतात. विशेषतः उन्हाळ्यात ही समस्या अधिक आहे. बिबट्या सहसा माणसांवर हल्ला करत नाहीत, जोपर्यंत त्यांना असुरक्षित वाटत नाही. बिबट्या अचानक माणसांसमोर येतो तेव्हा तो घाबरतो व स्वतःच्या रक्षणासाठी हल्ला करतो. जर एखाद्या बिबट्यासोबत तिची पिल्ले असतील तर त्यांच्या रक्षणासाठी ती अधिक आक्रमक होते. बिबट्या अचानक समोर आल्यास आपण घाबरणे स्वाभाविक आहे, पण अशा वेळी घाबरून न जाता शांत राहणे सर्वात महत्त्वाचे आहे. घाबरून इकडे तिकडे पळल्यास बिबट्या आपला पाठलाग करू शकतो. बिबट्या समोर आल्यावर त्याच्याकडे पाठ न फिरवता हळूहळू मागे सरकत सुरक्षित ठिकाणी जा. पाठ फिरवल्यास तो मागून हल्ला करू शकतो. बिबट्याच्या थेट डोळ्यात डोळे घालून बघण्याचा प्रयत्न करा, पण त्याच्याकडे डोळे वटारून पाहू नका.
यामुळे तुम्ही बिबट्याला दुर्लक्ष करत आहात असे वाटणार नाही. आपले हात पसरून शर्ट किंवा जॅकेट उघडून स्वतःला मोठे दाखवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही बिबट्याला धोकादायक वाटू शकता. बिबट्या तुमच्यापासून दूर जात नसेल तर टाळ्या वाजवून, ओरडून किंवा काहीतरी वस्तू वाजवून मोठा आवाज करा, ज्यामुळे बिबट्या घाबरून मागे फिरू शकतो. खाली बसू नका. खाली बसल्यास तुम्ही बिबट्याला लहान व सोपे लक्ष्य वाटू शकता. बिबट्याच्या बाबतीत मेलेल्याचे सोंग करू नका, ते प्रभावी ठरत नाही. तुमच्याकडे दगड, काठी, छत्री किंवा बॅगसारखी वस्तू असेल तर त्याचा वापर संरक्षणासाठी करा. तसेच स्वतःच्या रक्षणासाठी चिली स्प्रेचाही वापर करू शकता. चिली स्प्रेमधील रासायनिक घटकांमुळे बिबट्याच्या डोळ्यांमध्ये, नाकात आणि घशात तीव्र जळजळ होईल व बिबट्या पळून जाईल. बिबट्या सहसा एकट्या व्यक्तीवर हल्ला करतो. जर तुम्ही समूहात असाल तर एकत्र राहा. लहान मुले व वृद्ध व्यक्तींना मध्ये घ्या व शक्य असल्यास मोठ्याने आवाज करा. बिबट्याने हल्ला केला तर पूर्ण ताकदीने प्रतिकार करा. त्याचे नाक व डोळे खूप संवेदनशील असतात, त्यामुळे त्याच्या नाकावर व डोळ्यांवर हल्ला करा. बिबट्या सहसा गळ्यावर व मानेवर हल्ला करतो, त्यामुळे हातांचा वापर करून गळ्याचे, मानेचे व चेहऱ्याचे रक्षण करा. हे सर्व उपाय प्रत्येक वेळी काम करतीलच असे नाही, पण तुमच्या जगण्याची शक्यता नक्कीच वाढवू शकतात. जर तुमच्या भागात बिबट्या दिसण्याची शक्यता जास्त असेल तर अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक आहे. बिबट्या रात्री जास्त सक्रिय असतो, त्यामुळे रात्री एकट्याने बाहेर फिरू नका. दिवसा व रात्री वृद्ध व्यक्तींना व लहान मुलांना बाहेर एकटे सोडू नका. बाहेर जाताना शक्यतो समूहाने जा. पाळीव जनावरांना गोठ्यात किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा. कुत्र्यांना रात्री मोकळे सोडू नका. घराच्या आसपास कचरा व उघड्यावर अन्न ठेवू नका. घराच्या आसपासची झुडपे व गवत वेळच्या वेळी काढा, कारण बिबट्या अशा ठिकाणी लपून बसू शकतो. बिबट्या विशेषतः शेतातील ऊसात लपून बसणे पसंत करतात, त्यामुळे खबरदारी घ्या. आणि बिबट्या दिसल्यास त्याची माहिती लगेच वन विभागाला व स्थानिक प्रशासनाला द्या, ज्यामुळे त्यांना बिबट्याचा मागोवा घेण्यास मदत होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.